पारिश्वाड तालुका खानापूर येथील दानम्मा देवी कल्याण मंडपात श्रीक्षेत्र धर्मस्थळ ग्रामीण अभिवृद्धी यांच्या वतीनं परमपूज्य डॉक्टर वीरेंद्र हेगडे व मातोश्री हेमाताई हेगडे यांच्या कृपाआशीर्वादाने विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वितरण व मोफत दंतचिकित्सा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजप नेते प्रमोद कोचेरी होते. प्रमुख पाहुणे जिल्हा कार्यदर्शी सतीश नाईक, जिल्हा जनजागृती सदस्य व समाजसेवक मल्लिकार्जुन वाली, डॉक्टर रवी शिरहट्टी, डॉक्टर पृथ्वी यरमाळ आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. यावेळी तुषार हरीश तळवार, नागप्पा कटबागी, अक्षता हरिजन आदींना उच्च शिक्षणासाठी मोठी रक्कम देऊन आर्थिक मदत देऊ केली.
ಈ ಸಣ್ಣ ಮೈಕ್ರೋ ಫೈನಾನ್ಸ್ ಮಾಡೋದಾಗಲಿ, ಸಸಿಗೆ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ಕೊಡೋದಾಗಲಿ ಮತ್ತು ವಿಶೇಷವಾಗಿ ವ್ಯಸನಮುಕ್ತ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡೋದಾಗಲಿ ಮತ್ತು ಈ ಸಾಮೂಹಿಕ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ಮಾಡೋದಾಗಲಿ ಮತ್ತು ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಉದ್ಯೋಗಕ್ಕೆ ಹಣಕಾಸು ನೆರವು ಮಾಡುತ್ತಾ ಹತ್ತು ಹಲವಾರು ಯೋಜನೆ ಧರ್ಮಸ್ಥಳ ಹೆಗಡೆಯವರು ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಅದೇ ನಮ್ಮ ತಾಲೂಕಲ್ಲಿ ಸಹ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ.
तसेच नागरिकांचे मोफत दंतचिकित्सा करण्यात आली. यावेळी बोलताना भाजप नेते प्रमोद कोचेरी म्हणाले की परमपूज्य डॉक्टर वीरेंद्र हेगडे यांच्या कृपा आशीर्वादाने तालुक्यातील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी मोठी रक्कम आर्थिक मदत म्हणून देऊन त्यांना मोठा आधार दिला जातो.
ನಾವು ಇದಕ್ಕೆ ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ.
तसेच अनेक समाजात उपक्रम राबवले जातात, त्यामुळे समाजाला याचा मोठा आधार आहे, असा विचार व्यक्त केला.
ಯಾಕಂದ್ರೆ ನಮ್ಮ ತಾಲೂಕಿನ ಎಲ್ಲ ಸುಮಾರು ಒಂದು 2,000-2,500 ಸ್ವಸಹಾಯ ಸಂಘಗಳಿಗೆ ಇವತ್ತು ಫೈನಾನ್ಸ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ.
कार्यक्रमाचे औचित्य साधून पारिश्वाड परिसरातील नागरिकांचे दंतचिकित्सा करण्यात आली.
ಎಷ್ಟೋ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಉದ್ಯೋಗಗಳನ್ನು ಕಟ್ಟುವಂತ ಜೀವನ, ಒಳ್ಳೆ ಜೀವನ ಮಾಡುವಂತ ಅವಕಾಶ ಮಂಜುನಾಥ ಸ್ವಾಮಿ ಮತ್ತು ಧರ್ಮಸ್ಥಳ ಹೆಗಡೆಯವರ ಆಶೀರ್ವಾದ ಇವತ್ತು ತಾಲೂಕಿನ ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸ ನಡೀತಾ ಇದೆ.
यावेळी शेकडो लोकांनी याचा लाभ घेतला. यावेळी मल्लिकार्जुन वाली यांनी आपले विचार व्यक्त केले.
ನಾವು ಎಷ್ಟೇ ತಾಲೂಕಿನ ಸಮಾಜ ನಾವು ರಾಜಕೀಯವಾಗಿ ಸಾಮಾಜಿಕವಾಗಿ ನೋಡೋದಾದ್ರೆ ಧರ್ಮಸ್ಥಳವನ್ನು ನಮ್ಮ ತಾಲೂಕು.
कार्यक्रमाला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली.